क्लोशिया ब्रँडचा खूप सुंदर कलर असलेला हा एक ड्रेस, खूप सुंदर स्टायलिश आणि एक नंबर क्वालिटी.
ब्लू कलरचा आहे, 3/4 स्लीव्ज आहेत आणि इथं सुंदर अशी लेस लावलेली, पण क्वालिटी खरंच खूप सुंदर आहे.
रेयॉन टाईप मटेरियल आहे. हाय नमस्कार मैत्रिणींनो, मागच्या वेळेला जेव्हा मी माझ्या कुर्ती कलेक्शनचा व्हिडिओ केलेला तुम्हा सगळ्यांना तो खूप आवडलेला आणि बऱ्याचशा मैत्रिणींची खूप साऱ्या कमेंटसुद्धा होत्या की ऑनलाईन ड्रेस मागवताना कशा प्रकारे मागवायचे, म्हणजे साईज वगैरे कसा समजतो, कारण खूप वेळा तरी साईज कमी येतो किंवा जास्त येतो, किंवा काही कमेंट अशा पण होत्या की 40-45 नंतर कुठल्या प्रकारचे ड्रेस वापरायचे म्हणजे आपला स्टायलिश लुक येईल, किंवा काही कमेंट तर अशा पण होत्या की उंची कमी असल्यानंतर कशा प्रकारचे ड्रेस वापरायचे. तर म्हटलं चला या सगळ्या प्रश्नांची उत्तरसुद्धा देऊयात आणि तुमच्याशी मी जे नवीन कुर्तीज मागवलेल्या आहेत फ्लिपकार्टवरून तर त्यासुद्धा शेअर करूयात. कसं आहे ना मैत्रिणींनो, आपण स्टायलिश तेव्हाच दिसतो जेव्हा आपण कॉन्फिडंट असतो आणि आपण कॉन्फिडंट तेव्हाच दिसतो जेव्हा आपण कम्फर्टेबल असतो. त्यामुळं आपल्याला ज्या कपड्यांमध्ये कम्फर्टेबल फील होईल असेच कपडे आपण निवडायला हवेत. म्हणजे कधी कधी चेंज म्हणून आपण स्लीवलेस ड्रेस घालतो किंवा शॉर्ट ड्रेस घालतो, तर ते ड्रेस तर स्टायलिश असतात, पण आपल्याला त्याच्यामध्ये जर अनकम्फर्टेबल वाटत असेल तर आपण अजिबात त्याच्यामध्ये चांगले दिसत नाही. म्हणजे किती पण स्टायलिश ड्रेस असले तरीसुद्धा आपण जर कम्फर्टेबल नसू, आपण जर कॉन्फिडंट नसू त्या कपड्यांमध्ये, तर आपल्याला तो स्टायलिश लुक येत नाही. आणि ऑनलाईन ड्रेस मागवताना म्हणजे मी तरी अशी करते की माझा जो साईज आहे त्यापेक्षा एक साईज मोठा असा ड्रेस मागवते. म्हणजे आता मला एम साईज लागतो तर मी एल साईज मागवते, कारण काय होतं कधी कधी ड्रेस असतात तर ते धुतल्यानंतर श्रिंक होतात, मग आपल्याला ते बसत नाहीत, मग ते टाकून द्यावे लागतात. त्यापेक्षा जर मोठा होत असेल तर त्याला आपण ॲटलिस्ट फिटिंग करू शकतो किंवा अल्टर करू शकतो, तर त्याच्यामुळेच मग मी एल साईज मागवते. म्हणजे जो तुमचा साईज असेल त्यापेक्षा एक साईज मोठा मागवायचा, पण ते सुद्धा कपड्याची क्वालिटी काय आहे त्याच्यावरती डिपेंड असतं, कारण की जर कॉटनचे कपडे असतील ना तर ते नक्कीच श्रिंक होतात, पण जर सिल्क ब्लेंडेड वगैरे असतात ना तर मात्र तुम्ही जो तुमचा साईज आहे ना त्याच साईजचे मागवायचे, कारण ते काय धुतल्यानंतर वगैरे अकसत नाहीत. उंची कमी असल्यानंतर कसे ड्रेस मागवायचे, तर माझीसुद्धा उंची कमीच आहे, तर तुम्ही मला बघताय की मी कशा प्रकारचे ड्रेस वापरते, तर तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही या प्रकारचे ड्रेस वापरू शकता. बऱ्याच वेळेला आपण कसं राहतो किंवा आपण कशा प्रकारचे कपडे घालतो याच्यावरती आपल्याला जज केलं जातं. खरं तर असं नको व्हायला हवं आहे, पण दुर्दैवाने ते तसंच असतं. त्याच्यामुळेच मग आपण थोडंसं प्रेझेंटेबल राहायला हवं, इतरांसाठी नाही तर आपल्या स्वतःसाठी, स्वतःला फ्रेश वाटण्यासाठी. आणि आता हे जे सगळे ड्रेस मी मागवलेले आहेत तर ते सगळे 1000च्या आतील आहेत, अगदी 900च्या पण आतीलच आहेत. प्लस ते अफोर्डेबलसुद्धा आहेत, स्टायलिशसुद्धा आहेत आणि कम्फर्टेबलसुद्धा आहेत आणि क्वालिटीसुद्धा चांगली आहे. कारण जे महाग ड्रेस असतात 2-2.5 हजाराचे, तर असे मी जास्त मागवत नाही. एखादा दुसरा ड्रेस असतो माझ्याकडे कधीतरी कुठल्या फंक्शनला जाण्यासाठी, कारण ते जास्ती वापरले जात नाही, ते तसेच पडून राहतात. त्यापेक्षा हे जे रेग्युलर वापरासाठी आपण ड्रेस मागवतो ना तर ते वापरलेसुद्धा जातात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि ज्या सगळ्या ज्या लिंक आहेत ड्रेसच्या त्या व्हिडिओच्या या लेफ्ट साईडला जे शॉप बटन असतं ना तिथे तुम्हाला सगळ्या लिंक मिळून जातील किंवा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देईन. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात.
एवढी सारी शॉपिंग केली आहे. नमस्कार मैत्रिणींनो, तर मी काही फ्लिपकार्टवरून कुर्तीज आणि ड्रेस मागवलेत. खूप सुंदर सुंदर आहेत आणि अफोर्डेबलसुद्धा आहेत. तर म्हटलं चला तुमच्याशी सुद्धा ते शेअर करूयात, तुम्हाला सुद्धा ते नक्की आवडतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी हा एक ड्रेस आहे, तो मी ओपन करते. ते ओपन करायचं म्हणजे ना मला जरा मोठाच टास्क वाटतो. वा, मस्त सॉफ्ट कॉटन आहे एकदम. मला ग्रे कलर दिसत होता त्याच्यामध्ये पिक्चरमध्ये. कुर्ता आणि पायजमाचा सेट आहे, छान. कधी पण ना आपण कुठलीही ऑर्डर म्हणजे ऑनलाईन मागवलं ना काही, तर त्याचा व्हिडिओ तयार करायचा, म्हणजे आपल्याकडे एक तो एक प्रूफ राहतो की म्हणजे कधी काही डॅमेज वगैरे असेल ना तर ते आपल्याकडे राहून जातं, म्हणून मग नेहमी असे व्हिडिओ बनवायचे. नंतर मी तुम्हाला हे वेअर करून सुद्धा दाखवणार आहे. मस्त कलर आला आहे हा, फ्रेश एकदम. पॅटर्नसुद्धा चांगला वाटला मला. याच्या किमतीसुद्धा मी बाजूला देईन किती आहेत त्या. वा, खूप सुंदर आहे हा, कॉटन आहे प्युअर. हा एक खूप दिवसापासून ना फ्लिपकार्टच्या कार्टमध्ये होता, घेऊ का नको घेऊ का नको असा विचार करून शेवटी मी तो मागवलेला आहे. ओढणी दिसते आहे, पॅन्टची क्वालिटी छान आहे. तर हा ना अनारकली पॅटर्न आहे, कलर वेगळा दिसत होता, डार्क दिसत होता मला, इथं फेंट आला आहे. आपण कुर्ता पायजमा आणि दुपट्टा असाच आहे. मस्त कलर आहे, थोडासा वेगळा आहे. कॉटन आहे, सगळे ड्रेस आहेत ते कॉटनमध्ये आहेत. आणि हा एक फ्रॉक टाईप ड्रेस मी मागवलेला. ऑनलाईन ड्रेस खरेदी करण्याचा एक फायदा म्हणजे आपल्याला नको असतील किंवा कधी डॅमेज वगैरे असेल तर इझिली आपण ते रिटर्न करू शकतो. चला तर हे सगळे ड्रेस कसे दिसतात बघूयात. आणि हा पहिला ड्रेस आहे तो क्लोस या ब्रँडचा आहे. या ब्रँडचे कपडे मला खूप आवडतात कारण ते क्वालिटीसुद्धा चांगली असते आणि कलर तर खूप सुंदर आहे. थोडासा वेगळा कलर वाटला म्हणून मी तो घेतला. मला थोडंसं इथं साईडला अल्टर करायला लागणार आहे आणि उंचीने सुद्धा तो मला थोडासा जास्त वाटतो, तर खाली थोडंसं कट करून घेतला तरी तो होईल. पण खरोखर खूप सुंदर मटेरियल आहे, क्वालिटी चांगली आहे आणि प्लस लुक वाईजसुद्धा खूप छान आहे. आणि हा कुर्ता पायजमा आणि त्याच्यावरती एक सुंदर अशी ओढणी आहे. आणि हा पूर्ण ड्रेस आहे तो बहुतेक मी बाजूला देते, त्याची किंमत 850पर्यंत आहे. 3/4 स्लीव्ज आहेत आणि याचा नेक पॅटर्न आहे ना तो खूप सुंदर आहे, खूप छान स्टायलिश असा लुक येतो.
आणि मी नेहमी एल साईजमध्ये मागवत असते, कारण की जेव्हा आपण ऑनलाईन कपडे मागवतो ना तर धुतल्यानंतर वगैरे ते श्रिंक होऊ शकतात आणि मग त्याचा काही उपयोग होत नाही. म्हणून मी नेहमी एक साईज थोडासा मोठा असं मागवत असते. इथे व्यवस्थित बसलं पाहिजे आपल्याला, इथे एक वेळ आपण फिटिंग करू शकतो. तर त्यामुळे मी सगळे जे ड्रेस आहेत ते एल साईजमध्ये नेहमी मागवत असते. तर मला असा प्रश्नसुद्धा विचारला जातो की ऑनलाईन ड्रेस मागवताना कसे मागवायचे, म्हणजे आपला साईज कसा समजतो. तर आपला साईज काय आहे ते आपले आधीचे ड्रेस असतात ना त्याच्यावरून प्रत्येक ब्रँडचा वेगळा साईज असू शकतो, तरी पण एक साधारण आपल्याला आयडिया असते की आपल्याला किती साईजचा बसतो. त्याप्रमाणे मी आता एल साईजचा हा मागवलेला आहे. हा एक खूप सुंदर ड्रेस आहे, कुर्ता आणि पायजमा असा आला आहे. याची प्रिंट किती सुंदर आहे बघा आणि मटेरियल तर एवढं सुंदर आहे ना, एकदम सॉफ्ट मटेरियल आहे, इतकं छान असं फील होतं आहे ना आणि दिसतंय सुद्धा खूप सुंदर, म्हणजे मला तरी तसं वाटतंय. तुम्हाला कसं वाटतंय हे मला नक्की सांगा. 3/4 स्लीव्ज आहेत आणि त्याच्यामुळे ना एकदम साधा सिंपल सोबर पण सुंदर असा ड्रेस आहे. मला तरी खूप आवडला आहे. याची काय किंमत आहे ती मी इथं बाजूला तुम्हाला नक्की देईन. आणि हा एक मस्त ब्ल्यू कलरचा आहे, 3/4 स्लीव्ज आहेत आणि इथं सुंदर अशी लेस लावलेली आहे. इथे सुद्धा लेस आहे आणि प्रिंटसुद्धा खूप सुंदर आहे. हा फक्त कुर्ता आहे, ही पॅन्ट याच्यावरची नाही आहे, पण ही याच्यावरती मॅच होत होती म्हणून मी घातली आहे. तर हा सुद्धा कुर्ता खूप सुंदर आहे, मला पण आवडला आहे हा. आणि कॉटन मटेरियल आहे, सॉफ्ट आहे, सुंदर आहे हा सुद्धा कुर्ता.
हा एक ड्रेस मला नंतर रिसीव्ह झालेला. कलर कॉम्बिनेशन खूपच सुंदर आहे, नेक पॅटर्न याचा खूप सुंदर आहे, स्लीव्हसुद्धा 3/4 आहेत, त्याच्यामुळे एक सुंदर सोबर असा त्याचा लुक येतो आहे आणि क्वालिटीसुद्धा चांगली आहे. सगळ्या ड्रेसचे जे नेक पॅटर्न आहेत ना तर ते खूप सुंदर आहेत. पूर्वी ना मला प्लेन ड्रेस आवडायचे, आता मी थोडेसे प्रिंट वगैरे असलेले असे घेते, कारण थोडंसं आपण चेंज केलं ना की आपल्यालासुद्धा छान वाटतं. तर ही अशी प्रिंट आहे, त्याच्यावरती पायजमासुद्धा आहे आणि त्याच्यावरती खूप सुंदर अशी ओढणीसुद्धा आलेली आहे. तर बहुतेक सारे ड्रेस आहेत ते ओढणीवाले आहेत आणि खूप सुंदर सुंदर ओढण्या आहेत आणि ओढणी घेतल्यानंतर खूप छान असा लुक येतो. आणि याला साईडने कट वगैरे नाही आहे आणि हा थोडासा मला लॉंग होतोय, तर हा सुद्धा मला थोडासा कमी करून घ्यावा लागणार आहे. ज्यांची हाईट 5'2" 5'3" वगैरे आहे ना तर त्यांना हा ड्रेस व्यवस्थित बसेल. मला थोडासा खालून कट करून घ्यावा लागणार आहे आणि याची प्रिंटसुद्धा चांगली आहे आणि कलर कॉम्बिनेशनसुद्धा छान आहे आणि लुक वाईजसुद्धा छान दिसतोय, त्याच्यामुळे मला हा परत करावासा वाटत नाही आहे. चला आता दुसरा ड्रेस बघूयात.
आणि हा एक आहे ड्रेस आहे, म्हणजे पूर्ण ड्रेस आहे हा कुर्ता आणि पॅन्ट खरंच खूप सुंदर आहे. म्हणजे दोन्हीची पण क्वालिटी आहे ना मटेरियलची, खरंच खूप सुंदर आहे. कॉटन मटेरियल आहे, पॅन्टचं सुद्धा चांगलं मटेरियल, एकदम सॉफ्ट आहे. 3/4 स्लीव्ज आहेत, इथे सुद्धा छान लेस अशी लावलेली आहे आणि त्याच्यावरती ही अशी ओढणीसुद्धा आहे. ओढणी तर खरंच खूप सुंदर आहे, एकदम डिसेंट आहे अशी.
पण का कुणास ठाऊक मला याचा शेप आवडला नाही एवढा असा, म्हणजे तो दिसताना लुक एवढा चांगला येत नाही आहे असं मला वाटतंय. त्यामुळं बहुतेक हा तरी मी परत करेन, पण क्वालिटी खरंच खूप सुंदर आहे.
किमतीच्या मानाने तर खूप छान ड्रेस आहे. आणि हा एक फ्रॉक टाईप असा ड्रेस मागवलेला. खूप सारे सुंदर सुंदर ड्रेस या पॅटर्नमध्ये दिसत होते. म्हटलं एक मागवून बघूयात की कशा प्रकारे येतोय. तर आणि कधीतरी बाहेर फिरायला जायचं असेल आणि असा थोडासा वेगळा लुक करायचा असेल तर हा ड्रेस खरंच खूप छान आहे. चला तर आता हे सगळे ड्रेस मी तुमच्याशी शेअर केलेले आहेत. I hope तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि जाता जाता नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा.